हा आमच्या नांदुरा शहरातील पशुवैद्यकीय दवाखाना. हे जे माझ्या मागे तुम्हाला बिल्डिंग दिसत आहे, हे जुनी पशुवैद्यकीय दवाखान्याची बिल्डिंग आहे आणि ही इकडली जी आता नवीन बांधली ही नवीन पशुवैद्यकीय दवाखान्याची बिल्डिंग आहे. आता नवी पशुवैद्यकीय बिल्डिंग दाखवण्याची काय कारण तर म्हणसान तर हे कारण असं आहे की यापेक्षा आमच्या नांदुरा शहरातील माणसांचा दवाखाना खराब आहे आणि ढोरांचा दवाखाना चांगला आहे. आमचे राजकीय पुढारी ढोरांपेक्षा आमच्या माणसांना कमी इज्जत देतात असं म्हणण्यास हरकत नाही. म्हणजे आज आमच्या नांदुरा शहरामध्ये ढोरांचा दवाखाना कधी पाहिला तर माणसांच्या दवाखान्यापेक्षा चांगला आहे आणि माणसा ढोर माणसांचा दवाखाना कधी जाऊन पाहिला तर असं वाटते हा ढोरांचा दवाखाना आहे आणि हा माणसांचा दवाखाना आहे. ही परिस्थिती आमच्या राजकीय पुढाऱ्यांनी आमच्या नांदुरा शहराची करून ठेवली आहे. माझा या ना- राजकीय पुढाऱ्यांना प्रश्न आहे की तुम्ही आमच्या नांदुरा शहरातील नागरिकांना ढोरांपेक्षा बदतर समजता हे यावरून लक्षात येते आणि या याचा या नगर परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला आमचे नांदुरा शहरातील नागरिक नक्कीच उत्तर देतील आणि तुम्हाला घरचा रस्ता दाखवतील.